Sunday today. So right now we are leaving our uh, main uh, road. We are leaving our street to the main road. We are going to Pondicherry to eat. So we are going to uh, show you the whole walk today. I hope you enjoyed Please like, share, and subscribe. Let's get. Started.

इफ यू जास्तीत जास्त वॉकिंग डिस्टन्स आपल्या स्ट्रीटच्या गेट बसून ते पोंडिचेरी जाण्यापर्यंत एक दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे तर तो तेवढाच वॉकिंग डिस्टन्स एवढं जवळ आहे आम्हाला रेस्टॉरंट खूपच जवळ आहे आणि So, last so time when we went to Cilantro, the prices were very expensive for us. But uh, Pondicherry has the same taste and you can see a better ambience than Cilantro and it's quite cheaper. Uh, because it is, uh, the restaurant is in uh, uh, there is there are a lot of competitions. आहे पॉंडिचेरीचा ग्राउंड फ्लोअर मस्त ब्युटिफुल व्ह्यू आहे याचा आणि हे पहा हे पोंडिचेरी जे आहे ना इंडियन इंडियन कल्चर त्यांनी मेंटेन करून ठेवलेले आहे हे पहा इंडियन, इंडियन साऊथ इंडियन कल्चर किंवा आहे बनवताना गणपती नंतर साऊथ इंडियनचं वगैरे सा हो फोटोज वगैरे हो भरपूर काय असे असं ते कल्चर आहे ना इंडियन असं फील येईल असं सगळे फोटोज लावलेले आहेत त्यांनी मिस्टर राजेंद्रांनी आणि एकदम छान बनवलेलं आहे इथं खूपच छान बनवलं आहे रेस्टॉरंट आता आम्ही वरती जातो आहे आदिश आणि कोमल वरती गेलेलीच आहे स्टेट केसपासून वरती अजून दोन डबल फ्लोर रेस्टॉरंट आहे हे सेम सिलेंड्रो सिलेंड्रोचं ओनर आहे मी सांगितलं होतं लास्ट ब्लॉकमध्ये की हा जो रेस्टॉरंट जे आहे ना हे जे रेस्टॉरंट हे सेम ओनर्स आहे म्हणजे ते जे भरपूर से सारे चेन्स आहेत मोठी मोठे रेस्टॉरंट आहे हे आदिश आणि कोमलात ऑलरेडी बसलेलं आहे तिथं गेलेले आहेत हा आहे इथला ब्युटिफुल व्ह्यू आहे कोमल आणि आधीच चेअर पकडलेली आहे बसलेली आहेत तर आता तर हा आहे पोंडीचेरीचा व्यू मस्त ब्युटिफुल व्ह्यू ते ओन्ली व्ह्यूका वाकडा केला आहे तो फायनल डे पीप ओनडी कमॉज ऑफ दॅट वन ओनली वी आदिशला मेनू बघायचा आहे आणि मी मोबाईल घेतला म्हणून तो तू शुड आय टेक व्हिडिओ सर मेकिंग मेमरीज थ्रू युट्यूबरीज सर यू कॉल अस That's why we have to come now. Uh, yeah, this morning I went to play cricket. Okay. Uh, and in afternoon I did not uh, rest. Tournament, Tournament is starting. Tournament is starting. See you why is there? So let's order. Hmm. did you order? Paneer? Paneer 65. And tikka. else do you

रेस्टॉरंट नॉट गुड फॉर द हेल्थ हेल्थ इश्यूज स्टार्टेड पॉंडीचेरी म्हटलं की इंडिया चॅट होण्याचे पॉंडिचेरी पुदुच्चेरी चॅट म्हणते आणि जे जे रेस्टॉरंटचे ओनर जे आहेत ना ते पुदुच्चेरीचेच आहेत त्यामुळे ते त्यांनी त्या हिशोबाने बनवलेलं असं त्यांचं म्हणजे ते बनवण्याची स्टाईल वगैरे जे आहे ना ते खूप छान आहे प्रत्येक रेस्टॉरंट असं युनिक बनवलं आहे त्यांनी बनवताना आता पॉंडिचेरी पण बनवलं आहे ना युनिक आहे असं सेम रेस्टॉरंट सा त्यांचं कुठेच नाही आहे परत त्यांचे असे जवळजवळ लागोसमध्ये दहा आठ ते दहा रेस्टॉरंट्स आहेत प्रत्येक रेस्टॉरंटचं तुम्ही जर आर्किटेक्ट पहा ना तर वेगवेगळे आहेत आणि त्याचं फर्निचर वगैरे सर्व काही वेगवेगळं आहे खूप छान पद्धतीने त्या रेस्टॉरंट बनवतो आणि ऑर्गनाईज पण चांगले जेवण पण चांगलं आहे इथले व्ह्यू चांगले आहे आणि मेनली आम्ही इथे येतो कारण हे जवळ पण आहे आम्हाला आणि यांचे जे मॅनेजर आहेत अगोदर तुम्ही पाहिजे जसं अण्णा आम्ही अण्णा बोलतो अण्णा आम्ही जर आलो नाही तर महिना दोन दोन महिन्यातून तर ते अण्णा मॅसेज करतो वाय डी यन कम वेर आर यू ट्रॅव्हल असं मेसेज करतो त्यांना छान आहेत आणि जर आम्ही आलो ना स्पेशल ते थांबतात आमच्यासाठी आणि आम्हाला विचारपूस करतो कसं मॅडम काय नंतर वगैरे विचारपूस करतात आणि जेवण पण कसं आहे टेस्ट होतं आणि आधीच ॲक्च्युली आधीचा जो बड्डे होता ना फिफ्थ ब्थे हां ज्यावेळेस हे रेस्टॉरंट जे ओपन झालं ना त्यावेळी फर्स्ट बर्थडे आधीचं इथं सेलिब्रेट फर्स्ट म्हणजे रेस्टॉरंटचा फर्स्ट पार्टी आधीचची बर्थडे पार्टी होती तर त्यामुळं ते आणि ते अण्णा आणि राजेंद्र हे ते आले होते त्यामुळे त्यांना आम्हाला पण असं जरासा कनेक्ट होतं रेस्टॉरंट मध्ये आल्यानंतर भरपूर रेस्टॉरंट्स आहेत आजूबाजूला मी सांगितलं तर अगोदर मग ते हे रेस्टॉरंटला आल्यावरती थोडंसं कनेक्ट होतं आम्हाला एक आणि असं चांगलं वाटतं फील चांगला येतो अजून काय अजून हेच आणि तुझ्याबरोबर तर अजूनच चांगला फील येतो <laughs> एक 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 पुढे येईल बघ टेस्ट पण करूया मॉल टेस्ट पण सांगतो छान आहे खालतो तर ॲम्बियन्स तर आवडलाच असतो तुम्हाला का बाब आलं आहे पनीर सिक्टी फाई

त्याच्यामध्ये काजू टाकलेत आणि थोडं पुदिना वगैरे असं वाटते मला टेस्ट येतो ओके ओके वर सांगला टेस्ट दे अजून वर सांग आता मी तुला भरवते पनीर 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 मग भरवेल तुला तू पहा सांग पनीर 65 नमक आले बघ गरम आहे होऊ करतो झालं टेस्टार्टेस्ट चेंज झालाय कोणत्या तरी दुसरा ठेवला पण तो पण टेस्ट चांगला आहे चांगला टेस्ट आहे

तरी जोश लांब कढाओ जोश लांब रवा मला बाकीचे सगळे दाल त दाल तडका दालमखी गजल ग्रेवी मलाई कोफ्ता नवीस कोफ्ता मटर मशरूम करी पंपा आणि बी तर आता आम्ही वेट करते मेन कोर्स चमचा पडला आमचा चमचा पडतं तर वेट करतोय मेन कोर्स तर मेन कोर्समध्ये आम्ही काय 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 ऑर्डर का दिले तो आपण ऑर्डर केले आहेत पनीर टिक्का मसाला गार्लिक नान आणि चपाती गार्लिक नान चपाती तर मी आणि आदिशने गार्लिक नानची ऑर्डर करते पो कोमलला चपाती खायची होती त्यामुळे मी ऑर्डर केली आणि पनीर टिक्का मसाला आधीचा फेवरेट आहे इथला भरपूर जेव जेव्हा जेव्हा मी इथे जे आलेलो आहे ना तेव्हा तेव्हा आदिशने स्पेशल पनीर टिक्का मसालाच ऑर्डर केलेला आहे सह स सजमध्ये आदिश आणि आदिशला म्हणजे त्याचा फेवरेट आहे इथला पनीर टिक्का मसाला आणि म्हणजे कोविड ड्युरिंग कोविड टाईम जे आहे ना त्यावेळेस आम्ही भरपूर वेळा इथून ऑर्डर करायचो तर ते त्याची फेवरेट ऑर्डर असायचे पनीर टिक्का मसाला एवढं त्याला आवडतं आपलं पनीर टिक्का छानच आहे ते बनवतातच चांगलं आणि स्पेशली आम्ही इथं आल्यानंतर आमच्या आवडीनुसार ते मॉ मॉडिफाय पण करतात जेवण समजा आवडलं नाही तर ते मग परत घेऊन जातात तो दुसरं घेऊन आणून भरून आणून आम्हाला देत असतात तर आधीच तुमच्याला काय सांगतो येते आमचं आता लवकरच आमची ऑर्डर येणार आहे आणि आधीच इम्पेशन झालं कारण की त्याला भूक लागलेली आहे आणि आधीचं आता उद्या स्कूल असल्यामुळे ॲक्च्युली आम्ही सेवन थर्टी आठ वाजता चालवले तर आधीचं उद्या स्कूल आहे ना त्यामुळं नॉर्मली स्कूल असलं की लोकं इथं काय करतात लवकर येतात लवकर जेवण करून निघून जातात आणि ते नाही ज्याला स्कूल स्कूल जा जायचं असतं त्याच्यामुळं सर्व मुलांना वगैरे व्यवस्थित झोप वगैरे झाली पाहिजे मुलांची आणि ते ऑफिस पण असतं जे लोकांना त्यामुळं तिथं पण झोप वगैरे रेस्ट वगैरे झाली पाहिजे असं सगळ्यांचाच आपला प्लॅन असतो तर आमची ऑर्डर येते सगळं कोमन कसं काय वाटतं तुला मस्त वेदर आहे हवेशीर आहे आणि आपण ओपन प्लेसमध्ये बसतो ना छानच वाटतं आणि जेवण पण गरम गरम आणि टेस्टी आहे तर त्यामुळं मजा येते आणि बिअर्स पण छान आहे मेनली ॲक्च्युली आता वेदर जे आहे इथून जी हवा ये जी येते ना ती ये हवा खूप फ्रेश हवा वाटते नॅचरल हवा आणि आत्ताचं सध्याला तर इथलं वेदर तर खूपच छानच आहे नो डाऊट आता पावसाळी वेदर असल्यामुळं जे वातावरण जे आहे ना थंड वगैरे आहे आणि इथं वरती बसल्यानंतरच आहे ना असं असं एकदम नॅचरल फील येतो नॅचरल इयर मिळाल्यामुळे चांगलं वाटतं फील चांगला होतो ए सी कारण नॉर्मली ए सीमध्ये घ घरामध्ये किंवा गाडीमध्ये बसल्यानंतर ए सी वगैरे ऑन करून आपण बसतच असतो पण नॅचरल फ्रेश इयरमध्ये आपण कधी बसत नाही त्यामुळं आम्ही नॉर्मली प्रिफर करतो इथं येऊन बसण्याचं आणि तेच अजूनपर्यंत आम्ही कंटिन्यू करत आलेलो आहे आजितची एक पिक्चर आलेली आहे आधीच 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 आजित थोडासा आता तो कावरा ववरा झालेला आहे तुला असं वाटतंय तुला वाटतंय तुला चपाती पनीर भाजी नान ना आले चलो टूट पडो माझी चपाती घेऊ आणि जरा चपाती आणि पनीरची भाजी कशी काय झाली आहे सांग मला मस्त आहे ना आहे थोडी तिकट आहे क्रीमी आणि मस्त असे ना कांदा वगैरे घ्या मिरची वगैरे टेबल पण क्लेअर आहे आता आम्हाला बिल द्यायचंय बघा लास्ट टाइम जे बिल झालं होतं आमचं एका रेस्टॉरंटला त्याच्या मानाने हे अर्धच बिल आलंय आणि जेवण पण छान होतं होत पण मस्त आदिश पण खुश आम्ही पण खुश थँक्यू चलो चला तर कसं वाटलं जेवण

हे बघा येतो गाडी गाडी ओली झाली नाही ना बसता ना येईल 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 गाडीत बसून झालंय जाऊया घरी घरी डायरेक्ट जायचं कुठं राऊंड मारायला वगैरे नको नको घरीच घरी बरेच लागेल मध्ये राऊंड मार कारण थोडा थोडा पाऊस मज्जा वाटते छान पोंडिचेरी बाय बाय करूया आपण आता आणि जाऊया आता घरी तर आता जस्ट आम्ही रेस्टॉरंट मधून घरी आलोय आणि घरी येऊन बसलोय जस्ट तर घरी ना जो आपला आनंद असतो ना जो आपल्याला रिलीफ मिळतो ते कुठंच मिळत नाही तर चला एनिवे प्रत्येकाने आप आपला एक्सपिरियन्स सांगा बाहेरून म्हणजे एक दोन तासाने किंवा दोन दिवसांनी चार दिवसांनी जर तुम्ही स्वतःच्या घरी आल्यानंतर ना तुम्हाला कसं फील होतं ते ओके आणि जो आ, रिलीफ आहे ना तो जो मिळतो आपल्याला ना तो कुठंच नाही मिळत कुठल्याच मी रेस्टॉरंटला जावा किंवा तुम्ही हॉटेलला राहा किंवा अजून दुसरं कोणाच्या तरी घरी जाऊन राहा पण तो रिलीफ जो आहे ना तो आपल्या घरामध्ये आणि आपल्या रूममध्ये म गेल्यानंतरच तो रिलीफ मिळतो चला तुमचा एक्सपिरियन्स सांगा तर आता ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि आमचा ब्लॉग पाहत राहा सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक like, शेअर करा ओके okay. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि नवीन रेस्टॉरंट किंवा नवीन आयडियाज किंवा नवीन रेसिपी रेसिपीज घेऊन ओके बाय बाय सी यू